राज्यामध्ये नगरपालिका आणि महानगरपालिकेचे रणधुमाळी चालू असून आज लाईव्ह दिव्य करेल किल्ले धारूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून सने बीड जिल्हा अध्यक्ष म्हणून श्री नसरीन बागवान बेगम या प्रचारामध्ये उतरलेला असून सने त्यांच्या माध्यमातून श्री किल्ले धारूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून श्री रणधुमाळी चालू असून श्री तालुका अध्यक्ष युवराजी काका लगड त्यांच्यासोबत असल्यामुळे हे दोघे जण रक्ताचे पाणी करून श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचा विकास सर्वसामान्य पासून श्री भविष्यात जर विकासापासून कोसोदूर असणारा किल्ले धारूर नगरपालिकेचा विकास करायचा असेल तर या भागाचे लोकसभेचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या माध्यमातून श्री नगराध्यक्ष माजी अर्जुनजी गायकवाड साहेब हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असल्यामुळे त्यांनी प्रचारात आघाडी देखील घेतलेली आहे. आणि माजलगाव विधानसभेचे नेते मोहनदादा जगताप यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेल्या असून श्री जनतेने देखील मोठा पाठिंबा दर्शवलेला दिसून येत आहे. तरी बेगम साहेब यांना आपण विचारू, महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाचा आपण बीड जिल्ह्यात असल्यामुळे आपण पाण्यासारखा निकाल चरा म्हणून पक्षाला लाभलेले वरदानच आहे. या किल्ले धारूर नगरपालिकेच्या प्रचाराच्या माध्यमातून आपण प्रचार प्रमुख असल्यामुळे काय सांगू इच्छिता?
आज मी धारूर शहरातील सगळ्या धारूरवासियांना आवाहन करू इच्छिते की जसं माझ्याकडं जिल्हा अध्यक्षपदाची धुरा आलेली आहे आणि मी या प्रचारात सक्रिय आहे, मी तुम्हाला सगळ्याला एवढंच आवाहन करेल की तुम्ही शरदचंद्र पवार पक्ष गट आणि आमचे नगराध्यक्ष अर्जुन बापू गायकवाड आणि आमचे सगळे उमेदवार यांना भरघोस मतांना निवडून द्या आणि तुमच्या हक्काचे कामं करण्यासाठी तुम्हाला हाताला धरून तुमचे तुमच्या समस्या सोडवण्यासाठी जे काही तुम्हाला लागणारे व्यक्ती आहेत ते आमचे सगळे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आमचे अर्जुन बापू गायकवाड यांना तुम्ही भरघोस मतांना निवडून द्यावं ही मी माझ्या जिल्हाध्यक्ष पदाच्या ह्याच्यानं तुम्हाला आवाहन करत आहे.
सदरील आज शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून किल्ले धारूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अर्जुनजी गायकवाड यांचा प्रचाराचा शुभारंभ झालेला असल्यामुळे येथील बहादर जनतेने मोठा पाठिंबा दर्शवलेला असून भविष्यात नक्कीच या बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि किल्ले धारूर शहराच्या धर्तीवर राज्यामध्ये एक आदर्श नगरपालिका म्हणून नावारूपास आणू अशी प्रकार लाईव्ह माहिती देताना देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून श्री निवड झालेल्या बीड जिल्हा महिला अध्यक्ष नसीर बेगम बागवान लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेज, बीड.